गूळ आणि शेंगदाणे खाण्याचे फायदे. गूळ आणि शेंगदाणे हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर पदार्थ आहेत. भारतीय खाद्यसंस्कृतीत हे दोन्ही पदार्थ प्राचीन काळापासून वापरले जातात. चला याचे फायदे जाणून घेऊ. 1. ऊर्जा वाढवते. गूळ आणि शेंगदाणे याचे मिश्रण नैसर्गिक ऊर्जेचा स्रोत आहे. गूळ शरीरातील गोडसरपणा वाढवतो आणि झपाट्याने ऊर्जा प्रदान करतो, तर शेंगदाण्यामध्ये प्रोटीन आणि स्नेहपदार्थ असल्याने दीर्घकाळ ऊर्जा टिकते. 2. पचन सुधारते. गुळामध्ये नैसर्गिक पचन सुधारक घटक आहेत. हे अन्न पचनास मदत करते आणि गॅस व अपचन टाळते. शेंगदाणे फायबरयुक्त असल्यामुळे मलप्रवृत्ती सुरळीत होते. 3. रक्तशुद्धीकरण. गूळ रक्तशुद्ध करण्याचे काम करतो. यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असल्याने शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी सुधारते आणि अशक्तपणा दूर होतो. 4. हाडे व स्नायू बळकट करणे. शेंगदाण्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असल्यामुळे हाडे व स्नायूंना मजबूती मिळते. गूळही हाडांच्या मजबूतीसाठी उपयुक्त असतो. 5. त्वचेसाठी फायदेशीर. गूळ त्वचा तेजस्वी ठेवण्यास मदत करतो. यातील अँटीऑक्सिडंट त्वचेवरील मुरूम आणि डाग कमी करतात. शेंगदाणे त्वचेला आवश्यक फॅटी ॲसिड्स पुरवतात. 6. हृदयाचे आरोग्य सुधारते. गुळामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. शेंगदाणे देखील हृदयासाठी उपयुक्त असल्याने मोनोसॅच्युरेटेड फॅटचे चांगले स्रोत आहेत. 7. हिवाळ्यातील विशेष टॉनिक. हिवाळ्यात गूळ आणि शेंगदाणे खाल्ल्याने शरीरातील उष्णता टिकून राहते. हे थंडीमुळे होणारे आजार टाळण्यासाठी उपयुक्त आहे. 8. वजन नियंत्रण. हे मिश्रण वजन कमी करण्याचे असेल तर उत्तम आहे. शेंगदाण्यामधील प्रथिने पोट भरलेले ठेवतात, तर गूळ साखरेची गरज पूर्ण करून अतिखाणे टाळतो. 9. संधिवात व सांधेदुखी कमी करते. गुळाचे नियमित सेवन सांध्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्याने सांधेदुखी कमी होते. 10. मूड सुधारते. गूळ नैसर्गिक साखर असल्याने त्वरित मूड सुधारण्यास मदत होते. शेंगदाण्यातील व्हिटॅमिन B6 तणाव कमी करून मन शांत ठेवते. गूळ आणि शेंगदाणे कसे खावेत? रोज 1-2 चम्मच गूळ आणि एक मूठ शेंगदाणे खाणे योग्य आहे. हिवाळ्यात सकाळी किंवा दुपारच्या वेळी खाणे अधिक लाभदायक. हे मिश्रण स्नॅक म्हणून वापरता येते, जे पोट हलके ठेवते आणि चवदारही असते.
टीप: गोडवा नियंत्रणात ठेवा. मधुमेह असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन गूळ खावे. शेंगदाण्याची ॲलर्जी. ज्यांना शेंगदाण्याची ॲलर्जी आहे त्यांनी याचे सेवन टाळावे. गूळ आणि शेंगदाण्याचा समतोल प्रमाणात नियमित आहारात समावेश केल्यास याचे फायदे नक्कीच दिसून येतील. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.